नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
युनिट क्रमांक 3 गुन्हे शाखा व वारजे माळवाडी पोलीस ठाणे यांची संयुक्त कामगिरी. गावठी पिस्तूलसह एका इसमास केले जेरबंद. दिनांक 8/2/2025 रोजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक वारजे माळवाडी पोलीस ठाणे श्री विश्वजित काईंगडे आणि पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा युनिट 3 श्री रंगराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 3 कडील अंमलदार वारजे माळवाडी पोलीस ठाणे हद्दीत घडणारे गंभीर गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा म्हणून पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार प्रतीक मोरे यांना बातमी मिळाली की एक इसम हा DP road, Karvenagar, Pune येथे रोडवर थांबलेला असून त्याच्याकडे पिस्तूल आहे आणि त्याच्या वर्णनासह बातमी मिळाल्याने वारजे माळवाडी पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक श्री संजय नरळे यांच्यासह युनिट 3कडील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन बातमीतील वर्णनाचे इसमाचा शोध घेतला असता एक इसम संशयितरित्या हालचाल करीत असल्याचे दिसल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव आणि पत्ता विचारता त्याने त्याचे नाव कुणाल सचिन घावरे, वय वर्ष 28 वर्ष, राहणार Nanasaheb Barate colony, lane number Karvenagar, Pune असे असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात रुपये 41,000चे देशी बनावटीचे लोखंडी पिस्तूल आणि दोन पिवळ्या धातूची दोन काडतुसे मिळून आल्याने ते पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे यांनी जप्त करून ताब्यात घेतले. नमूद इसम नामे कुणाल सचिव घावरे, वयवर्ष 28, राहणार Nanasaheb Barate colony, lane number 1, Karvenagar, Pune याचे विरुद्ध अग्निशस्त्र बाळगल्याबाबत पोलीस अंमलदार प्रतीक मोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून वारजे माळवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 7025, भारतीय शस्त्र अधिकलम 325, महाराष्ट्र पोलीस अधिकलम 37(1) यासह 135नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि पुढील तपास उपनिरीक्षक सचिन तरडे, वारजे माळवाडी पोलीस ठाणे हे करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त परिक्षेत्र 3 पुणे शहर श्री संभाजी कदम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 श्री गणेश इंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग श्री भाऊसाहेब पठारे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक Warje Malwadi police station Shri Vishwajit Kaingade, police निरीक्षक युनिट 3 गुन्हे शाखा श्री रंगराव पवार, पोलीस निरीक्षक गुन्हे वारजे माळवाडी पोलीस ठाणे श्री निलेश बडाख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार विनोद भंडलकर, विनोद जाधव, गणेश सुतार, हरीश गायकवाड, प्रतीक मोरे, इसाक पठाण यांनी केली आहे. आदेश न्यूज नेटवर्क, पुणे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.